नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं शेतकरी यूट्यूब या चॅनलमध्ये. तर आज अठ्ठावीस जुलै, आज दुपारनंतर किंवा रात्रीच्या वेळेला या जिल्ह्यात होणार जोरदार पाऊस. कोणते आहे जिल्हे पाहूया सविस्तर अपडेट. त्यापूर्वी छोटीशी विनंती, आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक हवामानाचे अपडेट तुमच्यापर्यंत मिळतील. तर इकडे नागपूरचा काही भाग, अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम, लातूरचा काही भाग, जालना, हिंगोली या विभागात जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज. भाग बदलत पाऊस पडणार आहे, पण काही ठिकाणी मुसळधार देखील पाऊस होणार आहे. इकडे छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूरचा काही भाग, मालेगाव, धुळे, नाशिक, इगतपुरी या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. यानंतर अहमदनगर, इंदापूर, सोलापूरच्या काही भागात, बीड, माजलगाव, केज, लातूर, नांदेड या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची काही ठिकाणी शक्यता आहे, पण हा पाऊस विजांच्या कडकडासह काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर असेच प्रत्येक हवामानाचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.